बापरे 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 बापरे, किती मोठा पसारा काढला तू. मुलाचा ड्रेस घातला का? हम्म? ओय, काय करत आहे?
मी बिडू खाऊ.
उंडा भिजवत आहे?
हम्म.
आणि ते खाली लाटत असते का?
हाव. मी उंडाला काय करत करते?
काय करत असते?
उंडाला असं बी असं लाटत असते.
असं लाटत असते.
हम्म. मग उंडा तरी काटत असते.
हा, कढई, कढईमध्ये टाकत असतात नसतात?
तरी. हो. हे पण आले.
त्याला लाटून ताव्यावर टाकत असतात. हं.
हे पण आता.
हे तावा आहे का तुझा?
हम्म. आणि असं गॅस लावतात.
आणि पसारा तर खूपच काढून ठेवला का?
आणि आता गॅस लावा लागते, गॅस सुरू आहे ना.
गॅस गॅस लावा लागते, गॅस सुरू आहे.
आता मी पप्पा
अच्छा, ते लाईटरनं लावला का गॅस?
मेरा लावलं याच्यात.
सुरू झाला का?
हम्म, सुरू झालं.
हम्म.
त्यांच्या
चल, मी चाललो ड्युटीवर. ड्युटीवर.
मी बाजूत हवे.
हम्म? हो, भाज तू.
बाजूत हवे.
चल, bye bye, love you.
Bye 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 bye, love you. तुमच्यासाठी तुम्ही पोळी खाऊन जा, मी केलेली.
मी सध्या नाही, मी पोळी खाऊन नाही जात तू केलेली. मी सध्याच ब्रेकफास्ट केला, चाललो आता. सेकंड.
मी खेते नाही करत.
का बरं? मला बाय कशी करणार मग? Bye bye. हे बघ, असं कर, इकडे बघ, इकडे बघ, ओय ओय, इकडे बघ, घेऊन घेतो नाही तर मी मग.
Bye bye.
इकडे बघ एकदा.
मला पाळलं.
मी नाही पाडलं, तूच पाडलं.
कुठे पाळलं?
बाय कर पप्पाला.
बाय पप्पा.
पप्पाला कर ना बाय.
See you.
शिकू पप्पा.
कसं करतात? असं करतात का? असं. Bye bye, see you.